श्री गुरुदेव दत्त. कालच्या भागामध्ये आपण मित्र सह राजा जो आहे त्या राजाला गौतम ऋषींचं दर्शन झालं. गौतम ऋषींची प्रार्थना केल्यानंतर गौतम ऋषींनी राजाला सांगितलं की तू ब्रह्महत्येचा विनाश होण्याकरता, ब्रह्महत्येचा नाश होण्याकरता तू गोकर्ण क्षेत्रामध्ये जा आणि गोकर्ण क्षेत्रामध्ये जाऊन तू तपश्चर्या कर, भगवान शंकरांना प्रसन्न करून घे, म्हणजे ही जी तुझी ब्रह्महत्या तुझ्या हातून घडलेली आहे याचा नाश होईल. तेव्हा राजानं गौतम ऋषींना विचारलं की यापूर्वी कुणाचा उद्धार झालाय, असं काही महात्म्य असेल, अशी काही कथा असेल तर ती तुम्ही मला सांगा. म्हणून गौतम ऋषींनी सांगायला प्रारंभ केला. गौतम ऋषींनी सांगितलं की मी गोकर्णाला गेलो आणि त्या गावाच्या बाहेर एका वटवृक्षाखाली सावलीला बसलेलो होतो. मी असं बघितलं की एक वृद्ध स्त्री की जी अंध आहे, महारोग झालेली आहे, चांडाळ आहे, अशा स्त्रीला मी येताना पाहिलं. तिच्या तोंडाला कोरड पडलेली, पोटात अन्नाचा कण नाही, अत्यंत भूक लागलेली, अंगावर गलित कुष्ठ झाल्यामुळं सगळीकडे रक्त फुटलेलं, त्याच्यावर माशा बसताय, पू रक्त दुर्गंधी शरीराला, अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नाहीत, तोंडात दात नाहीत, सर्वांग शूळ आहे, शौच व्याधीनं अतिशय व्याकुळ झालेली आहे, मलमूत्रानं बरबटलेली आहे. अशी स्त्री मी येताना पाहिली आणि ती त्या वटवृक्षाच्या सावलीत आली आणि धाडकन जमिनीवर पडली, कोसळली आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याबरोबर आकाशातून शिवदूत आले. शिवदूतांचं ते दिव्य विमान त्या ठिकाणी आलं, त्यातून शिवदूत उतरले. अत्यंत दैदिप्यमान असे शंखचक्र गदा पद्म धारण केलेले, त्रिशूळ घेतलेले, गळ्यामध्ये नाना प्रकारच्या वनमाळा घातलेले, पितांबरधारी असे ते शिवदूत त्या ठिकाणी आले आणि अमृत तिच्यावर शिंपडलं आणि तिचा जो सूक्ष्म देह आहे त्या देहाला ते घेऊन निघाले.
स्थूल देह त्याच ठिकाणी पडलेला, परंतु सूक्ष्म देह ते घेऊन निघाले. त्यांना गौतम ऋषींनी अडवलं आणि गौतम ऋषींनी विचारलं की इतकी ही पापी आहे, इतकी पाप हिने केलेत, महारोगी आहे, कुष्ठरोग झालेला आहे, शौचव्याधी आहे, तोंडात दात नाहीत, कुठल्याही प्रकारचं अनुष्ठान नाही, कुठल्याही प्रकारची तपश्चर्या हिनं केलेली नाही, अशा प्रकारे अत्यंत पापी असणारी ही स्त्री आहे. या स्त्रीला तुम्ही कैलास पर्वतावर घेऊन जाता, हा काय प्रकार आहे? तेव्हा त्या शिवदूतांनी या चांडाळीचा पूर्व वृत्तांत सांगितला. तो असा की ही सौमिनी नावाची ब्राह्मण कन्या होती, अतिशय सुंदर, सूर्यबिंबाप्रमाणे हिचं मुख. उपवर झाली, परंतु हिला योग्य वर मिळेना. ज्यावेळी वर मिळाला त्यावेळा तिचं विधीपूर्वक आई वडिलांनी लग्न लावून दिलं. परंतु हा जो वर आहे, तिचा जो नवरा आहे, तो नवऱ्याला काहीतरी रोग झाला आणि तो लवकर मृत झाला, मरण पावला. ही विधवा झाली. ही अतिशय तरुण आहे, त्याचप्रमाणे अतिशय सुंदर आहे. त्याप्रमाणे ही कामवासनेनं बाधित झाली आणि बाहेर व्यभिचार करायला लागली. व्यभिचार करायला लागली. व्यभिचार कधी गुप्त राहत नसतो, कधी ना कधीतरी उघड होतच असतो. लोकांना कळायला लागलं ही अशी आहे ते. मग तिनं केलं काय, तर आता असं ना असं लोकांना कळलेलंच आहे, म्हणून तिनं काय केलं की एका वैश्य माणसाला आपला नवरा केला आणि तिच्याकडे ती राहायला गेली. आता त्या वैश्याकडे राहायला गेल्यानंतर झालं काय, तर ही आहे ब्राह्मण, त्याच्या घरी गेल्यानंतर कामवासनेनं एवढी बरबटलेली, ती व्यभिचारामध्ये इतकी अडकलेली, दिवस रात्र कामवासनेतच गर्क राहायची, मद्यपान करायची, मांसाहार करायची, कुठल्याही प्रकारची बंधनं हिच्यावर नाही. एक दिवस झालं काय, <clears throat> तर संध्याकाळच्या वेळी अतिशय दारू पिलेली आणि त्या दारूच्या नशेत बोकड आहे असं समजून तिनं गाईचं वासरू मारलं. दुसऱ्या दिवशी खाण्याकरता म्हणून ते जे शिर होतं तिला वाटलं बोकडाच आहे, म्हणून तिने काय केलं, ते शिंक्यावर ठेवलं आणि बाकीच्या शरीराचा स्वयंपाक केला. स्वयंपाक केला, तो नवरा आला, दोघं जेवले. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळा या मद्याच्या धुंदीतून नशेतून बाहेर आल्यानंतर सकाळी गाईला धार काढण्याकरता म्हणून वासरू हुडकायला लागले. त्या वासराच्या जागेला मेष म्हणजे तो बोकड. मग जाऊन बघितलं तर त्या शिंक्यावर त्या वासराचं मुख. मग तिला पश्चाताप झाला. इतका पश्चाताप झाला, शिव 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 म्हणायला लागले. आता नवरा बोलणार, नवरा रागावणार, म्हणून तिने काय केलं, ते जे शिर आहे वासराचं, ते शिर, ते हाडं, ते कातडं सगळं जमिनीमध्ये पुरून टाकलं आणि आपल्या आजूबाजूच्या घरात जाऊन रडून सांगायला लागली की काल वाघ आला आणि वाघानं वासराला पळवलं. कारण नवरा आता बोलणार, आल्यावर शिव्या देणार, मारणार, या भीतीनं तिनं आजूबाजूच्या घरात जाऊन सांगायला सुरुवात केली की काल रात्री वाघ आला आणि वाघानं वासराला पळवलं. पश्चाताप तर प्रचंड झालेला, सदोदित शिव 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 उच्चारण करायला लागले. आणि अशात काही दिवसानंतर ती मरण पावली. मरण पावल्यानंतर पुढचा जन्म जो तिला आला तो चांडाळीचा आला. अत्यंत कुरूप, काळीमिट्ट. गुरुचरित्रकार वर्णन करतात की तो जन्म चांडाळीचा मिळण्याच्या अगोदर कित्येक वर्ष ती नरकात पडली. अनेक प्रकारची दुःख त्या नरकामध्ये भोगली आणि त्यानंतर जो मनुष्य जन्म मिळाला तो चांडाळीचा जन्म प्राप्त झाला. जन्मतःच आंधळी, विद्रूप, काळ्या वर्णाची अशी ती होती. आई वडिलांचं प्रेम होतं म्हणून जे काय घरात उच्छिष्ट असेल ते उच्छिष्ट अन्न तिला द्यायचं. पुढं आईबाप मरण पावले. आईबाप मरण पावल्यानंतर घरातल्या लोकांनी तिला हाकलून काढलं बाहेर आणि कसं तरी देहाचं रक्षण करत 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 ती आता भिक्षा मागायला लागली.
मूळची आंधळी होती, अन्नवस्त्र मिळेना, अशा स्थितीत वृद्धाप्य आलं, म्हातारी झाली आणि म्हातारी झाल्यानंतर तिला कुष्ठरोग झाला. कुष्ठरोग झाला, सगळं अंग गलितगात्र झालं आणि ती रस्त्यावर पडली आणि लोकांच्याकडे भिक्षा मागायला लागली. लोक गोकर्ण महाबळेश्वरच्या दर्शनाला निघालेले. गोकर्ण महाबळेश्वरला शिवरात्रीचा उत्सव असतो, त्यामुळे जे बरोबरचे जे भिक्षेकरी होते, भिकारी होते, ते सगळे भिक्षा मागण्याकरता, भीक मागण्याकरता गोकर्ण महाबळेश्वरला चाललेले. ते म्हटले चला, म्हटले तिथे गेल्यानंतर गर्दी असती, काहीतरी भिक्षा आपल्याला मिळेल म्हणताना त्यांच्याबरोबर ती गोकर्ण महाबळेश्वरला आली. आणि गोकर्ण महाबळेश्वरला येऊन ज्या रस्त्यावरून लोक दर्शनाला जातात त्या रस्त्यावर ती पडली आणि लोकांच्याकडे भिक्षा मागायला लागली. भिक्षा मागताना ती काय म्हणते, तर या जन्मीच नव्हे तर अनंत जन्मामध्ये अनंत प्रकारची पापं मी केले, त्यामुळं माझ्यावर ही अवस्था झाली आहे. माझ्या या अवस्थेवर कोणीतरी दया करा, मला काहीतरी खायला द्या, मी अतिशय भुकेजलेली आहे, 2-3 दिवसापासून पोटात अन्नाचा कण नाही, माझ्यावर कृपा करा, मला काहीतरी खायला द्या, मला भिक्षा द्या. ती विनवणी करायला लागली. परंतु लोक पण हसायला लागले, म्हटले आज कुठली भिक्षा, म्हटले आज शिवरात्र आहे, आज उपास. आणि एका मनुष्याने काय केलं की आपल्या हातात जे बिल्वपत्र होतं ते बिल्वपत्र तिच्या हातात दिलं. तिनं अंदाजानं बघितलं की काय आहे, खाण्यायोग्य नाही आहे असं बघितलं आणि रागानं ते बिल्वपत्र टाकून दिलं. ते टाकून दिलेलं बिल्वपत्र शिवलिंगावर जाऊन पडलं आणि भगवान शंकर प्रसन्न झाले. एकतर शिवरात्र, गोकर्ण महाबळेश्वर सारखं क्षेत्र, पूर्ण 2 दिवस उपास, पोटात अन्नाचा कण नाही, अशा परिस्थितीत अलभ्य पूजा तिच्या हातून घडली. शिवलिंगावर बेलपत्र पडलं. शिवमंजिरी असा उल्लेख गुरुचरित्रकार करतात. शंकरांच्या डोक्यावर ते बिल्वपत्र पडल्याबरोबर शंकर प्रसन्न झाले आणि ती तिथून बाहेर पडली. त्या वटवृक्षाखाली आल्याबरोबर तिला मृत्यू आला आणि तेवढ्या पुण्याईनं, एवढी सगळी पापं केलेली असून सुद्धा फक्त अजाणतेपणानं केलेल्या पुण्याईनं तिला शिवलोक प्राप्त झाला. शिवदूत तिला नेण्याकरता आले. तिच्यावर अमृत शिंपडलं आणि तिचा जो देह, सूक्ष्म देह जो आहे तो देह घेऊन ते कैलास पर्वतावर निघून गेले.
ही जी चांडाळीची कथा आहे ती चांडाळीची कथा मित्रसह राजाला या गौतम ऋषीने सांगितली की म्हटले एवढी पापी ही चांडाळी ती अजाणतेपणानं केलेल्या बिल्वपत्राच्या पूजनानं भगवान शंकरांना तिनं प्रसन्न करून घेतलं, तर तू जाणतेपणानं ज्ञानानं भक्तीनं जर तू शंकरांची पूजा अर्चा त्या ठिकाणी केली तर शंकर तुला प्रसन्न होणार नाहीत काय, तर निश्चित होतील. तू गोकर्ण महाबळेश्वरला जा, भगवान शंकरांची उपासना कर, म्हणजे या ब्रह्महत्येच्या दोषातून तू मुक्त होशील. असा हा सातवा अध्याय. आता या सातव्या अध्यायाचं थोडंसं चिंतन आपण करूया. या राजाची मनोवृत्ती जी आहे ही मनोवृत्ती रावणासारखीच आहे. रावण कसा राजस अहंकारामध्ये आहे, तसाच हा राजा सुद्धा राजस अहंकारात आहे. त्याला भक्ती जरा सुद्धा नाही आहे. जोपर्यंत भक्ती येत नाही तोपर्यंत परमेश्वर पद प्राप्त होत नाही, तोपर्यंत ज्ञान प्राप्त होत नाही. या राजानं पहिल्यांदा केलंय काय, तर त्या राक्षसाला मारल्यानंतर त्या भावाला सुद्धा मारायला पाहिजे होतं. भावाला त्यानं जिवंत ठेवलं, त्या भावावर प्रचंड विश्वास टाकला. हे राजाला शोभत नाही, राजधर्माला शोभत नाही. इतका विश्वास टाकला की त्याला स्वयंपाकघराच्या चाव्याच त्याच्या ताब्यात दिल्या, तू जे जे मागल ते तू आणून द्यायचं वाढायला. आणि त्याचा फायदा बरोबर त्या राक्षसानं उचलला. बर, इतकं झालं, वशिष्ठ ऋषींनी शाप दिला. वशिष्ठ ऋषीने शाप दिल्यानंतर त्यांना शरण जाईल की नाही गुरुना? गुरुना जर शरण गेला असता, गुरुना नमस्कार केला असता तर गुरुंनी कृपा केली असती की नसती? परंतु इतका अहंकार आहे अंगात, हा जो राजस अहंकार आहे, हा राजस अहंकार त्याचा असल्यामुळं तो गुरुना शाप द्यायला प्रवृत्त झाला. हातात घेतलं पाणी गुरुना शाप देण्याकरता, परंतु ती जी मदयंती सती म्हणजे त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीनं मध्यस्थी केली. त्याला सांगितलं की गुरुना शाप देणं हे चुकीचं आहे, गुरुना शरण जायचं, गुरूंच्यावर विश्वास ठेवायचा, गुरु सांगतील त्याप्रमाणे वागायचं, गुरु दाखवतील त्या मार्गाने जायचं आहे.
गुरुजी वसिष्ठांनी त्याला काय सांगितलं की मला पहिल्यांदा कसं काय तू नरमांस आणून वाढलंस? तेव्हा तो काय म्हणतो राजा की मी आज्ञा दिली आहे काय नरमांस वाढ म्हणून? तो म्हणतो कुणी आणलं, कुणी स्वयंपाक केला, मी आज्ञा दिलेली नाही, परंतु सेवकांनी जे कार्य केलेलं आहे त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार राजा आहे. हे तो विसरतो. सेवकांनी केलेल्या दुष्कृत्याचा जबाब शासकाला द्यावा लागतो, त्याची जबाबदारी आहे ती. या जबाबदारी तो टाळण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो मी काय त्याला सांगितलेलं नाही नरमांस आणून वाढ म्हणून, पण तुम्ही मला कसा शाप देता? म्हणून तो गुरुंना शाप द्यायला प्रवृत्त झाला. त्यानं जर त्यांचे पाय धरले असते तर पुढचं सगळं टळलं असतं, परंतु अहंकार जो आहे तो अहंकार त्या रावणाचा आणि या मित्रसह राजाचा हा अहंकार तोच आहे. त्यामुळे गुरूंची कृपा होऊ शकली नाही. मदयंती सतीच्या मध्यस्थीमुळं तिने केलेल्या प्रार्थनेमुळं वसिष्ठ प्रसन्न झालेत आणि 12 वर्षाचा शाप दिला. पुढं हा राजा आहे, मी राजा आहे, शापास्तव ब्रह्मराक्षस झालोय ही ज्ञान त्याला आहे, पण तो त्या ब्राह्मणावर कृपा करत नाही, ब्राह्मणावर दया करत नाही. ब्राह्मणावर जर तो दया केला असता तर त्या ब्राह्मणीचा शाप त्याला मिळाला नसता. राजानं दया करायला पाहिजे हे तो विसरतो. तिने एवढी प्रार्थना करून सुद्धा, एवढं सगळं सांगून सुद्धा राजा ते ऐकत नाही. ज्ञान असून आणि त्या ब्राह्मणीचा त्याला दुसरा शाप मिळतो. बर, तो शाप मिळाल्यानंतर सुद्धा तो ज्यावेळा 12 वर्षानंतर परत आला तेव्हा आल्यानंतर वसिष्ठांना शरण जायला पाहिजे होतं का नव्हतं? आपल्या गुरुना, गुरुना झालेली कथा सांगायला पाहिजे होती का नव्हती? परंतु तो गुरुना सांगत नाही, तो आपल्या आपल्या मनानच अनुष्ठान चालू करतो. गुरुजींची आज्ञा घेत नाही, गुरुजींना हे काय सांगत नाही, गुरुच्या चरणी विनम्र होत नाही आणि आपल्याला मनाला येईल ते. राजा दरबारात बसलाय आणि वृद्धांना इतर लोकांना तो विचारायला लागला की मी काय करू, आणि ते जसं सांगतील तसं अनुष्ठान तो करायला लागला. गुरुना शरण जात नाही. गुरुना शरण गेला असता तरी सुद्धा गुरुनी त्याच्यावर कृपा केली असती, परंतु तो जात नाही. तो का जात नाही? तर तो जो अहंकार आहे की वसिष्ठ ऋषींनी मला शाप दिला, त्या अहंकारामुळं, त्या राजसी अहंकारामुळं त्याचा घात झाला.
परंतु तरी सुद्धा तपश्चर्या करायला म्हणून हा बाहेर पडलेला, तीर्थयात्रा करायला म्हणून बाहेर पडलेला राजा, त्या राजाला गौतम ऋषींची भेट झाली. बर, गौतम ऋषींची भेट झाली, गुरु रूपानं त्यांनी त्याला दर्शन दिलं, त्याच्यावर कृपा केली, त्याला साधन दिलं. काय साधन दिलं? तू गोकर्ण महाबळेश्वरला जाऊन तू तपश्चर्या कर म्हटल्यावर त्यानं होय म्हणायला पाहिजे का नको? तो होय म्हणत नाही. तो म्हणतो तिथं कोणी कोणी उद्धरून गेले ते तुम्ही मला सांगा, मग मी जातो. तिथं सुद्धा त्याचा अहंकारच दिसतो. आणि या राजसी अहंकारामुळे झालं काय, तर त्यानं गुरूंच्या, गौतम ऋषींच्या शब्दावर विश्वास दाखवला आणि तो विचारतो की इथं कुणी कुणी उद्धरून गेलं त्यांच्या कथा तुम्ही मला सांगा. मग गौतम ऋषींनी या चांडाळीची कथा सांगितली. ही चांडाळीची कथा आपल्याला काय सांगते? ही जी चांडाळी आहे ही पहिल्यांदा होती ब्राह्मण. तिनं काय करायला पाहिजे होतं? पती निवर्तल्यानंतर, पतीच्या मृत्यूनंतर वस्तुतः वैधव्य धर्माचं पालन करायला पाहिजे होतं. परंतु ते वैधव्य धर्माचं पालन न करता ती व्यभिचाराकडे वळली. कामवासनेला अधीन न ठेवता कामवासनेच्या अधीन झाली. मेष समजून म्हणजे बोकड समजून गाईच्या वासराला मारलं न बघता, म्हणून ती पुढच्या जन्मी आंधळी झाली. गाईच्या वासराला ठार मारलं म्हणून कुष्ठरोगी झाली. कुठलंही जरी कर्म आपण केलं तर ते कर्म आपल्याला भोगावंच लागतं. कर्मापासून आपली सुटका नाही आहे. कर्मापासून कुणाला सुटका मिळाली आहे सांगा की? आपण कर्म केलंय, त्या कर्माला जबाबदार कोण आहे? कर्माला आपणच जबाबदार. प्रायश्चित्तानं गुरुचरित्रकारांनी पुढे सांगितलंय कर्माची प्रायश्चित्त काय काय आहेत ती प्रायश्चित्त सांगितलेली आहे. परंतु पश्चाताप झाला त्या स्त्रीला, ती शिव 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 आयुष्यभर त्यानंतर तिने शंकरांच्या नामाचा जप केलेला आहे. इतका प्रचंड पश्चाताप तिला झालाय, त्या पश्चातापाचं फळ म्हणून त्या भिक्षेकरांच्या बरोबर तिला गोकर्णाला जायला मिळालं. त्या पश्चातापाचं, त्या नामस्मरणाचं फळ मिळालं तिला, म्हणून तिला गोकर्ण महाबळेश्वर प्राप्त झाले. आणि त्याच पश्चातापानं तिने ज्यावेळा शंकरांचं नामस्मरण केलंय, शिवशिव उच्चारण केलंय, त्या फळानं तिच्या हातावर जेव्हा बिल्वपत्र पडलं, बिल्वमंजरी पडली, ती बिल्वमंजरी तिनं हुंगून बघितली की काय आहे, खाण्यायोग्य पदार्थ नाही आहे म्हटल्यावर तिनं फेकून दिलं. आणि ते फेकून दिलेलं शिवलिंग, ते फेकून दिलेलं बिल्वपत्र शंकरांच्या पिंडीवर जाऊन पडलं, शंकरांच्या डोक्यावर जाऊन पडलं. शंकर प्रसन्न झाले आणि प्रसन्न झालेल्या शंकरांनी तिचा उद्धार केला. अशी ही जी कथा आहे, ही कथा या सातव्या अध्यायात गौतम ऋषींनी सांगितली मित्रसहो राजाला. आणि हीच कथा सिद्धांनी नामधारकांना सांगितली. नामधारकांना अतिशय आनंद झाला. त्यांनी पुन्हा एकदा सिद्धांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि सिद्धांची प्रार्थना करतायत की अजूनही माझं मन तृप्त झालेलं नाहीये, माझं मन तृप्त करा, अजूनही मला गुरुचरित्राच्या अशा कथा ऐकवा की श्रीपाद श्रीवल्लभांनी पुढं कुठल्या कुठल्या प्रकारच्या लीला केल्या, त्या लीला तुम्ही मला सांगा, त्या कथा सांगा. आपण या प्रवचनमालेमध्ये या सगळ्या कथा, त्याचा विचार, त्याचं चिंतन आपल्या मर्यादित, माझ्या मर्यादित ज्ञानानं मर्यादित वेळेमध्ये जेवढं जास्तीत जास्त करता येईल, तुमच्या समोर ठेवता येईल, त्या निमित्तानं gurucharitra ग्रंथाची सेवा, भगवान दत्तात्रेयांची सेवा माझ्या हातून घडेल अशी प्रार्थना दत्तचरणी करून मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. पुढच्या भागामध्ये आपण आठवा अध्याय जो शनिप्रदोषाचा आहे, तो शनिप्रदोषाचा अध्याय, ती कथा आणि त्याचं चिंतन आपण पुढच्या भागामध्ये बघूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.